नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो आणि आपण आजपासून इयत्ता चौथी शिवाजी महाराज या पाठ्यपुस्तकाचा अभ्यास करणार आहोत. परिसर अभ्यास भाग 2. चला तर धडा पहिला, शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र. शिवाजी महाराज जन्माला आले त्यापूर्वीचे महाराष्ट्र कसा होता याबद्दल आपण पार्श्वभूमी महाराष्ट्राची या पाठ्यातून अभ्यास करणार आहोत. तर बघा, शिवाजी महाराज थोर पुरुष होते. थोर थोर म्हणजे महान, दिलदार असे पुरुष होते. आपण दर साल त्यांची जयंती मोठ्या समारंभाने आणि आदराने साजरी करतो. तुम्ही मुले तर त्या दिवशी किती आनंदात असता. महाराजांवर सुंदर सुंदर गाणी म्हणता, पोवाडे म्हणता, त्यांच्या तसबीरीला हार घालता. तसबीरीला म्हणजे प्रतिमांना, शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला तुम्ही हार घालता. मोठ्या उत्साहाने शिवाजी महाराज की जय असा महाराजांच्या नावाचा जय जयकार करता. कोण बरे हे शिवाजी महाराज? अशी कोणती मोठी कामगिरी त्यांनी केली? कामगिरी, कामगिरी म्हणजे विशेष कामाची अंमलबजावणी त्यांनी केली. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. कोणता काळ होता? मध्ययुगाचा काळ होता. त्या काळी सर्वत्र, सर्वत्र म्हणजे सर्व ठिकाणी राजेशहांचा अंमल असे. राजेशहांचा अंमल असे. अंमल म्हणजे राज्य. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी आपल्या चैन विलासात मग्न असत. बरेच राजे प्रजेच्या हिताऐवजी, प्रजेच्या हिताऐवजी, प्रजा म्हणजे राज्यातील लोक, राज्यातील लोकांच्या फायद्याऐवजी आपल्या चैन विलासात मग्न असत. पण त्या काळातही असे काही राजे होऊन गेले की ज्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी राज्य केले. कल्याणासाठी म्हणजे मंगल किंवा त्यांच्या सुखासाठी राज्य केले. उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय हे आपल्या कल्याणकारी राजवटीबद्दल इतिहासात प्रसिद्ध आहेत. त्यांच्याबरोबरच शिवाजी महाराजांचेही नाव गौरवाने घेतले जाते.
शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य. महाराजांपूर्वी सुमारे 400 वर्ष महाराष्ट्रात स्वराज्य नव्हते. महाराष्ट्राचा बराचसा भाग अहमदनगरचा निजामशहा आणि विजापूरच्या आदिलशहा या दोन सुलतानांनी आपसात वाटून घेतला होता. ते मनाने उदार नव्हते. मनाने उदार नव्हते. उदार म्हणजे दिलदार. ते दिलदार नव्हते. ते प्रजेवर जुलूम करत होते. जुलूम करत होते. जुलूम म्हणजे छळवाद. या दोघांचे एकमेकांशी हाडवेर होते. त्यांच्यात नेहमी लढाया होत. त्यात रयतेचे हाल होत. रयतेचे, रयत म्हणजे प्रजा, प्रजाचे खूप हाल अपेष्टा होत. रयत सुखी नव्हती. उघड उघड उत्सव करणे, उघड उघड उत्सव असंच सण उत्सव साजरा करणे तसेच पूजा करणे धोक्याचे होते किंवा धोक्याचे झाले होते. रयतेला पोटभर अन्न मिळत नव्हते. त्यावेळेस रयतेला पोटभर देखील जेवण मिळत नव्हते. राहायला सुरक्षित निवारा, घरसुद्धा नव्हता. सगळीकडे अन्याय माजला होता. सगळीकडे अन्याय म्हणजे बेकायदेशीर, अयोग्य असं घडत होतं. महाराष्ट्रात ठिकठिकाणी देशमुख, देशपांडे इत्यादी वतनदार होते. कोण होते? वतनदार. वतन म्हणजे वंश परंपरेने प्राप्त अधिकार किंवा मिळालेला अधिकार, ते त्यांचा अधिकार गाजवत असे. पण रयतेकडे त्यांचे लक्ष नव्हते. रयत म्हणजे लोकांकडे त्यांचे लक्ष नव्हते. देशावर त्यांचे प्रेम नव्हते. प्रेम होते फक्त वतनावर. प्रेम होते फक्त वतनावर, त्या अधिकारांवर, जहागिरींवर. जहागिरींवर, जहागिरी म्हणजे शासनाकडून मिळालेली जागा किंवा मिळवलेली वसुलीची इनाम, हे त्यांच्यावर. वतनासाठी ते एकमेकांशी भांडत होते. वतनासाठी काय करायचे? एकमेकांशी ते भांडत असायचे. आपापसात लढत, आपापसात लढत, त्यात रयतेचा खूप हाल होत. या साऱ्या गोष्टींमुळे रयत त्रासून गेली होती, म्हणजे खूप कंटाळून गेली. सगळीकडे अंधाधुंदी माजली होती. सगळीकडे काय? अंधाधुंदी माजली होती. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. शिवाजी महाराजांनी हे सारे पाहिले. रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य त्यांनी हाती घेतले. ह्या महाराष्ट्रावर याआधी घडणाऱ्या सगळ्या अयोग्य, अन्याय गोष्टींवर त्यांनी मात करण्यासाठी स्वतःचे राज्य म्हणजे स्वराज्य स्थापण्याचे पवित्र कार्य महाराजांनी हाती घेतले. भांडखोर, काय? भांडखोर वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. भांडखोर म्हणजे जे क्षुल्लक कारणावरून भांडणारे वतनदारांना त्यांनी वठणीवर आणले. वठणीवर म्हणजे नम्र होण्यास किंवा ताड्यावर येण्यास त्यांनी आणले किंवा त्यांना ठिकाणावर आणले. स्वराज्याच्या कामी त्यांचा उपयोग करून घेतला. तसेच रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्यांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. झुंज दिली म्हणजे लढाई. जुलमी राजवटींचा पराभव केला. जुलमी राजवटींचा पराभव केला, त्यांना हरवलं. न्यायाचे हिंदवी स्वराज्य त्यांनी स्थापन केले. न्यायाचे हिंदवी स्वराज्य म्हणजे स्वतःचे हिंदी स्वराज्य स्थापन केले. हे स्वराज्य सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. हे जे स्वराज्य स्थापन केलं होतं ते सर्व जाती धर्मांच्या लोकांचे होते. स्वराज्यात कोणताही भेदभाव नव्हता. शिवाजी महाराजांनी स्वराज्यात हिंदू मुसलमान असा कोणताच भेदभाव केला नाही. सर्व धर्मातील साधू संतांचा त्यांनी सन्मान केला. अशी ही महाराजांची थोर कामगिरी. थोर कामगिरी म्हणजे महान कामगिरी पाहिली की आपल्याला प्रेरणा मिळते आणि स्फूर्ती मिळते. स्फूर्ती म्हणजे उत्कटतेने प्रकट होणारी शक्ती. शिवाजी महाराजांपूर्वी सुमारे 300-400 वर्ष महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यांनी केलेल्या कामगिरीचा शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेच्या कामी उपयोग झाला. संतांची ती कामगिरी आपण पुढील पाठात पाहू. तर विद्यार्थी मित्रांनो, आपली माहिती आवडली असेल आणि आपल्याला हे पाठ आवडला असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. स्वाध्याय म्हणजे या पहिल्या पाठावरील आपण स्वाध्याय सोडवून घेऊ. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. अ, त्याच्यातलं अ आहे, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ टिंबटिंब युगाचा होता. तो काळ कोणता होता? तो काळ मध्ययुगाचा होता. शिवाजी महाराजांनी टिंबटिंब स्वराज्य निर्माण केले. कुठे गेले तर महाराष्ट्रात. प्रश्न दुसरा, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ, विजयनगरचा सम्राट कोण होता? कृष्णदेवराय. अहमदनगरचा सुलतान कोण होता? निजामशहा. आणि विजापूरचा सुलतान कोण होता? आदिलशहा.
तर प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. त्याच्यातलं अ आहे, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. तर उत्तर आहे, उत्तरेतील मुघल सम्राट अकबर, दक्षिणेतील विजयनगरचा सम्राट कृष्णदेवराय प्रजेच्या हितासाठी, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणारे राजे होते. आ, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनाचे पवित्र कार्य शिवाजी महाराजांनी हाती घेतले. शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? तर शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी शिवाजी महाराजांनी झुंज दिली. प्रश्न चौथा, वेगळा शब्द ओळखा. स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य. स्वराज्य आणि स्वातंत्र्य हे सेम येऊन जातात आणि गुलामगिरी हे वेगळा शब्द. आ, रयत, प्रजा एक शब्द झाला आणि राजा वेगळा शब्द. रयत म्हणजे लोक, प्रजा म्हणजे बी लोक. तर विद्यार्थी मित्रांनो, या पाठाची माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.